सुमन, अगं किती काळजी करशील ग माझी, किती सेवा करशील. अगं नुसतं डोळ्याने बघून बोलण्यापलीकडे काही न करू शकणार निर्जीव झालेलं हे शरीर अगं ओझा बनलाय ग तुझ्यावर, आणि त्याला कारणीभूत आहे ही गरिबी. सुमन, ही गरिबी म्हणजे मानवी आयुष्याला चिकटलेला शाप आहे. ज्याच्या आयुष्यात हा शाप असतो, सुख त्याच्यापासून कोस दूर लोटलेलं असत. त्याला फक्त एकच चिंता असते, ती म्हणजे या वीतभर पोटासाठी दोन वेळच्या अन्नाची. त्यासाठी तो वाटेल ते काम करायला तयार असतो, दिवस रात्र काबाड कष्ट करीत असतो. आणि म्हणूनच मी आपल्या परिवारासाठी त्या बिल्डर कोयते अण्णाच्या कामावर गेलो.
माझा हा अपघात झाला आणि त्याच अपघातात मी कायमचा अपंग झालोय ग. आणि आता आता हे अपंग झालेलं शरीर तुझ्यावर ओझ बनू पाहते. अगं कशाला जगवतेस त्याला? अगं निश्चित पडून राहू दे त्याला अन्न पाण्याविना. मरू दे, मरू दे त्याला अन्न पाण्याविना, तसंच मरू दे त्याला, मरू दे.
नाही हो, असं बोलू नका. अहो तुमच्याशिवाय या जगाच्या पाठीवर माझा आहे तरी कोण?
अगं असून तरी काय उपयोग सांग ना. अगं घरातील कर्ता पुरुष म्हणजे घरच्यांची काळजी वाहणार, त्यांचं संगोपन करणार. पण आज या शंकरची तुलाच काळजी करावी लागते. अगं जर तुलाच माझा सांभाळ करावा लागत असेल तर माझा जगून तरी काय उपयोग? सुमन, जर मी तुझं आणि या बाळाचं संगोपन करू शकत नाही तर मी मेलेलाच बरा सुमन, मेलेलाच बरा मी.
नाही, असं बोलू नका. अहो तुमच्याशिवाय मला मला कुणाचा आधार आहे सांगा ना. आणि तुमच्याशिवाय मी या बाळाला घेऊन या जगाच्या पाठीवर कुठेही गेली ना तरी या जगातील वासनांध लोकांच्या नजरा अहो माझ्या एकट्या असहाय्य स्त्रीचे लचके तोडायला मागे पुढे पाहणार नाही. मग सांगा बरं, मी कसं वाचवणार नाही तुम्हाला? हा
अगं पण सुमन, आज जर कोणी तुझ्या इज्जतीवर घाला घालायला आला तर तुला वाचवायला आणि या बाळाचं संगोपन करायला मी असमर्थ आहे ग.
हो, पण मी समर्थ आहे ना, मी समर्थ आहे बाळाचं संगोपन करायला आणि तुम्हाला पालवायला सुद्धा. होय,
अगं पण कुठपर्यंत?
कुठपर्यंत म्हणून काय विचारताय? हा, अहो जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे ना तोपर्यंत. हे बघा, यानंतर असं काहीही बोलायचं नाही आणि बोललात ना तर मग बघा, हे घ्या, आधी दोन घास खाऊन घ्या, तुम्हाला भूक लागली आहे ना, घ्या घ्या. हो, असं काय करताय, घ्या ना दोन घास खाऊन घ्या.
आणि तो
मला भूक नाहीये, माझी काळजी करू नका.
वा वा सुमन वा. अगं एवढ्याशा अन्नानं माझं पोट भरणार नाही म्हणून म्हणतेस की मला भूक नाही. अगं सुमन, तू जर जेवली नाहीस तर आपल्या या बाळासाठी दूध कुठून येईल ग तुझ्या? अगं कसं जगेल का आपलं बाळ दुधाविना सांग ना, कसं जगेल आपलं बाळ, कसं जगेल ग? हे कोणत्या अन्न? अरे तुझ्याच कामावरून पळून माझा अपघात झाला ना रे.
आणि मी कायमचा अपंग झालोय. अरे आम्हा गरिबांना थोडी जरी मदत केली असती तर आमच्या पोटात दोन घास तरी पडले असते रे, दोन घास तरी पडले असते.
अहो जाऊ द्या, एवढं मनावर लावून घेऊ नका. होय देवधर बाबू, अहो तुम्ही या ना.
शंकर बाबू, शंकर बाबू, अहो ही काय अवस्था ओढवली तुमच्यावर, काय परिस्थिती झाली तुमची. हा शंकर बाबू, हे बघा, अहो मला ही माहिती लगेच कळाली आणि मी हातातील कामधंदे सोडून मी लगेच लगेच तुमच्या भेटीसाठी आलोय. पण याआधी मी तुमच्या या अपघाताबद्दलची सारी कागदपत्रे मी जमा केलेली आहेत आणि ही सारी कागदपत्रे जमा करून त्या कामगार कल्याण न्यायालयामध्ये जाऊन पोहोचवलेली आहेत. आणि वकील साहेबांना सारं सांगितलंय की वकील साहेब, शंकर बाबूवर झालेला जो अन्याय आणि अत्याचार आहे ना, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी म्हणून त्या कोयते अण्णाकडून यांच्या कामाचा मोबदला यांना नक्कीच मिळवून द्या. आणि म्हणून त्यांनी कामगार कल्याण न्यायालयामध्ये ती फाईल पोहोचवली. यानंतर अजिबात काळजी करू नका शंकर बाबू, मी आहे तुमच्या पाठीशी.
नाही देवधर बाबू, नाही. हो हो, ही बातमी जर त्या कोयत्या अण्णाला कळाली आणि त्यांनी आम्हाला ही झोपडी खाली करायला लावली तर हो आम्ही कुठे जाणार?
हो नाही शंकर बाबू,
नाही देवधर बाबू, नाही. हो, आतापर्यंत जी आम्हाला मदत केली ती आमच्यासाठी पुरेशी आहे. हो, माझ्या अपघाताची बातमी करताच माझा दवाखान्याचा सर्व खर्च तुम्ही उचलला. एवढंच नाही तर कामगार कल्याण निधीमधून ही खुर्ची सुद्धा मिळवून दिली. देवधर बाबू, खूप उपकार झाले तुमचे, पण आता नकोय.
शंकर बाबू
हो हो, आमच्या डोक्यावर हे छत आहे, हेच आम्हाला पुरेसं आहे. आम्हाला कुठलाही मोबदला नकोय आता.
नाही, शंकर बाबू नाही. हो का असा विचार करताय तुम्ही? हो ही जागा, ही जी जमीन आहे, ही जमीन काय त्या कोयते अण्णाच्या बापाच्या मालकीची आहे असं वाटतंय तुम्हाला? नाही शंकर बाबू नाही. हो ही जागा आणि ही जमीन आहे ना, ही जमीन आक्रमित आहे, अतिक्रमित आहे आणि याच अतिक्रमित जागेवर तो स्वतः कोयते अण्णा आपलं आक्रमण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे कसं विसरताय तुम्ही?
देवधर बाबू, अहो त्यांनीच तर ही झोपडी आम्हाला बांधून दिली आहे ना, मग असं कसं म्हणता तुम्ही?
नाही सुमनताई नाही.
हे बघा देवधर बाबू, असं काही करायला लावू नका आम्हाला. अहो आम्ही गरीब आहो, आम्हाला सोडून द्या आमच्या हाल.
सुमनताई, अहो का असा विचार करताय तुम्ही? अहो मी काही जे करतो आहे ते माझ्या स्वार्थासाठी करतोय. नाही सुमनताई नाही. हो हे सगळं आहे ना, हे सगळं तुमच्या कुटुंबासाठी मी करतो आहे. का असा अन्याय सहन करताय? अहो शंकर बाबू, जर तुम्ही असे गुमान गपचूप जर सगळं सहन करत राहिलात ना, तर तो कोयते अण्णा वारंवार तुमच्यावर अन्याय आणि अत्याचार करेल. मग काय करणार आहात? बोला ना शंकर बाबू, बोला, काय करणार आहात? अहो आयुष्यभर तुम्हाला दरदर भटकल्याशिवाय आणि आयुष्यभर लोकांसमोर भीक मागितल्याशिवाय तुम्हाला पर्याय उरणार नाहीये.
आज या अपघातामध्ये तुमचे हे हात आणि पाय गळून पडलेले आहेत आणि उद्या जर तुमचं हे अख्खं शरीर जर गळून पडलं तर या तुमच्या बाळाला काय जबाब देणार आहात? बोला ना शंकर बाबू, बोला. अहो तो उद्या उद्या मोठा होणारा बाळ आहे ना, तो उद्या मोठा होणारा बाळ तुमच्या या अधोपणावर हसेल. आणि म्हणूनच म्हणतोय शंकर बाबू, असं हरायचं नाहीये. अहो आठवा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. अहो त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका पेनाच्या कलमावर हे संविधान लिहिलेलं होतं आणि या संविधानावर सारा हे देश चालत आहे. आणि या लोकशाही तत्वामध्ये, या संविधानामध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या साऱ्या गोष्टींच्या, या साऱ्या तत्वांचा समावेश केलेला आहे. आणि त्याच संविधानामध्ये सांगून दिलेलं आहे की या संविधानानुसार गरीब आणि श्रीमंत कुठलाही भेदभाव केला जाणार नाहीये. मग तुम्ही का असे गरिबीचे चटके सहन करताय आणि का त्या कोयत्या अन्नाच्या गुलामगिरी विरुद्ध, अत्याचाराविरुद्ध तुम्ही सामना का करत नाहीये? हे बघा शंकर बाबू, शंकर बाबू, अहो तुमचा बाळ आज भुकेने तडपतो आहे, तुमचा बाळ आज दुधासाठी तडपतो आहे आणि साधं त्याला दूध सुद्धा विकत घेऊन आणू शकत नाही. अहो किती लाचार जीवन जगणार आता आणि भविष्यात हेच देणार आहात त्याला. नाही शंकर बाबू नाही. अहो तुम्हाला जर अन्यायाविरुद्ध वाचा फोडायचा असेल ना, तुमच्या अत्याचार आणि जुल्माविरुद्ध वाचा फोडायचा असेल तर त्या कोयत्या अन्नाविरुद्ध साक्ष द्या आणि जबाब द्या आणि दाखवून द्या जगाला की मी सुद्धा एक कर्तव्यदक्ष पुरुष आहे. होय शंकर बाबू होय. अहो भीतीने घाबरून चालायचं नाहीये. किती दिवस अन्याय सहन करणार आहात? नाही शंकर बाबू नाही. होय हलाल ही फक्त आणि कोंबड्या आणि बकऱ्यांची होते, वाघाची नाही. तेव्हा तुम्हाला सुद्धा वाघासारखा जगायचं आहे. सुमनताई, सुमनताई, अहो सांभाळा शंकर बाबूला. शंकर बाबू, यानंतर अजिबात काळजी करू नका तुम्ही. अहो तुम्हाला काही जरी लागलं ना तरी मी आहे तुमच्यासोबत. काळजी घ्या, ठीक आहे? येतोय मी सुमनताई, येतोय शंकर बाबू, काळजी घ्या.
हो, देवधर बाबू बोलतायत ना, ते अगदी खरं बोलतायत. मला त्यांचं म्हणणं पटतंय हो.
होय ग, मलाही त्यांचं म्हणणं मनोमन पटलं. पण सुमन, या पांगळ्या शरीरानं त्या कोयत्या अन्नाचा सामना नाही का करू शकत मी.
काय
म्हणूनच मी एक निर्णय घेतला.
काय कुठला निर्णय?
आपण
आपण काय? हा, अहो बोला ना, आपण काय?
आपण
हा?
आपण आपल्या बाळाला कुणाला तरी देऊन टाकूया.
नाही नाही नाही, अहो काय बोलताय याचं भान आहे का तुम्हाला?
हो, माझ्या बाळाला माझ्यापासून मी कुठेही वेगळं करणार नाही. आणि माझं बाळ माझ्यापासून वेगळा झाला तर या आईच्या ममतेचे काय हाल होतील याची जाणीव नाही आहे तुम्हाला. हो, माझं बाळ माझ्यापासून वेगळा झाला ना तर मी याच्यापासून शिवाय जगू शकणार नाही. हो, मी जगू शकणार नाही.
मग काय करू ग सुमन मी? सांग ना, काय करू मी?
दया, शांती, क्षमा हे आपल्या शब्दकोशात नाही. आपल्याला पाहिजे फक्त आणि फक्त क्रांती. कारण नावच आहे आपल्या भवानी, आणि जो करतो आपल्या मनाची मनमाने. झोपडी खाली करायची म्हणजे करायची, नाहीतर चरत चरत कापेन आणि कोल्या कुत्र्यांना चारेन. साल्या आपल्या पायावर धड उभं राहू शकत नाही, आपल्या हाताने धड खाऊ शकत नाही, आणि त्या देवधर जगताप्याला धरून कामगार कोर्टात केस टाकणार आहेस ते अण्णाच्या विरोधात. अरे तुला माहित ना अण्णा आपल्यासाठी कोण आहे? अरे अण्णा म्हणजे आपल्यासाठी भगवान आहे, भगवान. आणि जो कोणी आपल्या भगवानाच्या विरोधात जाते ना, हा भवानी भंडारी त्याचे तुकडे तुकडे करते. आजच्या आज त्या देवधराला सांग कामगार कोर्टातून केस वापस घे म्हणून. आणि हो, या घरातून नऊ दोघ्या राहो, नाहीतर तुझ्या बायको पोरासंग
नाही हो, नाही हो, हो, मी तुम्हाला माफी मागतो. हवं तर मी देवधर बाबूंना सांगतो की ती केस मागे घ्या म्हणून, पण माझ्या बायको पोरांना काही करू नका, काही करू नका.
होय,
आधी समजला नाही तुला? अरे 5-10 हजार मागितलं असतास ना, असेच भेटून गेले असते, पण तू अण्णाच्या विरोधात गेला आणि जो कोणी अण्णाच्या विरोधात जाते ना त्याला माफी नाही, माफी नाही. आता हे झोपडी खाली करायची म्हणजे
सुमन, सुमन नाही,
पाया पडते तुमच्या. हो, मी पदर पसरते, पण माझ्या छोट्याशा बाळाला घेऊन तुम्ही अपंग एवढं.
हात पसरून पदर पसरून काही फायदा होणार नाही. ही झोपडी खाली करायची म्हणजे करायची, नाहीतर माझी खोपडी सटकली ना खच्चा. आज के बाद इस गांव में तुम्हें कोई पानी नहीं पिलाएगा, कोई खाना नहीं खिलाएगा. कान खोल कर सुन लो गांव वालों, आज के बाद इन्हें कोई सहारा नहीं देगा और जो कोई सहारा देगा वो होगा कोई नका गुनेगार और उसकी सजा होगी सिर्फ मौत. आज के बाद इस गांव की कोई भी औरत इसे सहारा नहीं देगी. जो कोई इसे सहारा देगी वो होगी विधवा. अगर किसी मर्द ने इसको मदद की, वो होगा रंडवा. कोई भी इन्हें मदद करेगा, उसकी मुंडी काटकर फुटबॉल खेलेगा ये भवानी.
हो हो बघा ना, तो काय बोलून गेलाय. हो, आता काय करायचं आपण?
काय करू शकतो ग सुमन मी? अरे या पागड्या शरीरानं मी त्या गुंड मवाल्यांचा सामना नाही ग करू शकत. हे परमेश्वरा, अरे काय एवढं लाचार बनवून ठेवलंयस रे मला? का लाचार बनवलंय?
तू जखमा दिल्या, तू दिल्या वेदना, नियती तू कशा या दिल्या
नियती तू कशा या दिल्या यातना, तूच जखमा दिल्या, तू दिल्या वेदना, तूच जखमा दिल्या, तू दिल्या वेदना. श्रीमंतीच्या या बाजारात, श्रीमंतीच्या बाजारात गरिबी गहन, तरी कधी थांबणार? थैमान मानसा थैमान, थैमान मानसा थैमान.